नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा सातवा भाग आहे आणि या भागाचं शीर्षक आहे प्रभू देखिला दास संतुष्ट झाला. मागच्या भागामध्ये श्रोते हो आपण समजावून घेतलं की भोवल्यावरती उभा असलेला नारायण सावधान हे शब्द ऐकताच त्या भोवल्यावरनं पळून गेला. बरीच शोधाशोध केली तरीसुद्धा तो कोणाला मिळाला नाही आणि नदी पोहून पलीकडे गेल्यानंतर नारायणाने नाशिकला जाण्याची वाट निवडलेली आहे. आता पुढे तो नाशिकला कसा पोचला ते आपल्याला बघायचं आहे आजच्या भागामध्ये. तीव्र वैराग्य, ईश्वर दर्शनाची ओढ आणि राष्ट्र उद्धाराची तळमळ हेच समर्थांच्या गृहत्यागाचे कारण होते. आसनगावाहून पळत निघालेला नारायण प्रथम गोदापात्रात शिरला. अंगाला लागलेली हळद धुवून टाकली. मुंडावळ्या नदीत अर्पण केल्या व केवळ कौपीन धारण करून तो पुढे मार्गक्रमण करू लागला. कुठे जायचे हे आधीच ठरलेले होते. ज्या परिसरात दक्षिण गंगा गोदावरीचा उगम झाला त्या आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वराच्या पावनभूमीत ज्या ठिकाणी श्रीरामांची पावले उमटली त्या जनस्थान पंचवटीच्या परिसरात उग्र कठोर तपस्या व ज्ञानसाधना करण्याचा निर्णय नारायणाने पूर्वीच घेतला होता. संसार, भौतिक सुखोपभोग किंवा विषयभोग ह्या सर्व मोहाकडे पाठ फिरवून नारायण निर्धाराने पंचवटीकडे पावले टाकू लागला. मंडळी, एवढूसा हा 12-13 वर्षांचा मुलगा पण आपल्याला आपल्या जीवनामध्ये पुढे काय करायचं आहे ह्याची दिशा त्यांनी मनाशी आखलेली आहे. नुसतंच भोवल्यावरनं पळत सुसाट पळत गेले असं नाहीये मंडळी. त्या पाठीमागे काहीतरी कारण परंपरा आहे, विचार परंपरा आहे आणि तीच आता आपल्याला ह्या मुद्द्यामध्ये स्पष्ट होते आहे. नाहीतर 12-13 वर्षाचा काय, पण कितीही मोठा माणूस जर का असा संसारातनं निघून गेला तर पुढे काय करायचं ह्याचं चित्र त्याच्यापाशी असतंच असं नाही. किंवा संसारात राहून आपल्याला आपल्या आयुष्यात पुढे काय करायचं आहे ह्याचं सुद्धा दिशा दिग्दर्शन अनेकांना उमगत नाही, समजत नाही, अगदी जीवनाचा प्रवास संपत आला तरी. पण इथे मात्र आपल्या लक्षात येतं आहे की नारायणाने आपल्याला कुठे जायचं ते पक्कं केलंय आणि काय करायचं तेही पक्कं केलंय. तपस्या करायची, ज्ञानसाधना करायची आहे, असं सगळं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याच दिशेने त्यांची पावलं पडायला सुरुवात झालेली आहे.
शके 1541च्या फाल्गुन शुद्ध अष्टमीस आसनगावाहून निघालेला नारायण शके 1542 मध्ये चैत्र शुद्ध प्रतिपदेला पंचवटीमध्ये आला. त्या दिवशी योगायोगाने रामनवरात्राचा पहिला दिवस होता. समर्थ रामदास श्रीराम मंदिरात थेट श्रीरामापुढे जाऊन उभे राहिले. मंदिरात स्त्री पुरुषांची अफाट गर्दी उडाली होती. त्या गर्दीत रामाकडे एकटक पाहत हा 12-13 वर्षांचा मुलगा एका कोपऱ्यात जाऊन उभा राहिला. थोड्या वेळाने गर्दी ओसरली आणि रामदासांनी रामाच्या चरणकमळांना मिठी घालून एक संपूर्ण मुहूर्त मानसपूजा केली आणि अनिमिष नेत्रांनी रामाकडे पाहत उभे राहिले. त्यांचे अंतःकरण संतोषाने भरून आले आणि विशेष म्हणजे त्या संतोषाचा आविष्कार वाक्यम रसात्मक काव्यम या न्यायाने काव्यात झाला. हीच रामदासांची पहिली काव्यरचना. म्हणजे बघा, ऊन वारा पाऊस यांची तमा न बाळगता पंचवटी गाठली आणि रामाच्या मंदिरामध्ये नारायण जाऊन उभा राहिला. प्रभू रामचंद्रांच्या नवरात्राचा तो पहिला दिवस असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, तरी सुद्धा तो तसाच एका कोपऱ्यात एकटक प्रभू रामचंद्रांना पाहत उभा राहिला. म्हणजे संयम ही गोष्ट सुद्धा आपल्याला याच्यामधनं शिकण्यासारखी आहे. आणि गर्दी ओसरल्यानंतर रामाच्या चरणांना मिठी घालून एक संपूर्ण मुहूर्त त्यांनी मानस पूजा केली आहे. लक्षात घ्या मंडळी, किती तादाम्यता श्रीरामांबरोबर या नारायणाची, समर्थ रामदासांची झालेली होती अगदी लहानपणापासनं, हे दर्शवणारा हा प्रसंग आहे. आणि त्यांच्या त्या अनुभूतीचा आविष्कार त्यांच्या काव्यामधनं प्रगट झाला. पहिल्यांदा त्यांना ते काव्य सुचलं. त्यांची जी करुणाष्टकं प्रसिद्ध आहेत त्याच्यातलाच हा एक उत्स्फूर्त काव्याचा आविष्कार आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की रामदासांच्या उत्स्फूर्त काव्यापैकी हे पहिले काव्य पंचवटीत रामदर्शनाच्या संतोषामुळे निर्माण झाले आणि त्याचे ध्रुपदच मुळी प्रभू देखिला दास संतुष्ट झाला असे आहे. त्या करुणाष्टकात रामदास म्हणतात, नव्हे राजयोगी महद्भाग्य त्यागी, उदासीन जो वीतरागी विरागी, जनस्थान गोदा तटी वास केला, प्रभू देखिला दास संतुष्ट झाला.
लीळा विग्रही देव ब्रह्मादिकांचा, सदा बोलणे चालणे सत्य वाचा. जया चिंतिता चंद्रमौली निवाला, प्रभू देखिला दास संतुष्ट झाला. दीनानाथ विख्यात हे नाम साजे, प्रजापालकू रामराजा विराजे. बहुसुकृताचा बरा काळ आला, बहुसुकृताचा बरा काळ आला, प्रभू देखिला दास संतुष्ट झाला. जेणे सोडिल्या देवकोटी अचाटा, सुखे चालती स्वर्गीच्या स्वर्ग वाटा. प्रतापेची त्रैलोक्य आनंद विला, प्रभू देखिला दास संतुष्ट झाला. म्हणे तापसी योग रासी विलासी, मनी चिंतिती राम लावण्य रासी. असंभाव्य त्या कीर्तीच्या कीर्ती ढाला, प्रभू देखिला दास संतुष्ट झाला. असं एखाद्या प्रपाताप्रमाणे ते करुणाष्टक रामदासांच्या मनामध्ये स्फुरलं आणि त्यांच्या वाचेमधनं ते सिद्ध झालं. म्हणजे प्रभू रामचंद्रांचं दर्शन त्यांना आता पंचवटीमध्ये जाऊन, नाशिकमध्ये जाऊन झालेलं आहे. आणि करुणाष्टकाच्या रूपामधनं त्यांची जी भावावस्था आहे, त्यांची प्रभू रामचंद्रांच्या प्रती असलेली जी आपण तादाम्यता आहे ती आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येते. मंडळी, आत्ताच्या आपण भागामध्ये नारायण म्हणजेच समर्थ रामदास आता पंचवटीला येऊन पोचलेले आहेत. प्रभू रामचंद्रांचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे, मानस पूजा त्यांनी केलेली आहे, त्यांच्या काव्याचा उत्स्फूर्त आविष्कार करुणाष्टकाच्या माध्यमातनं बाहेर पडलेला आहे. तो त्यांच्या काव्य मनाचा पहिला हुंकार आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला त्यांचं त्या नाशिकच्या परिसरामध्ये त्यांची दैनंदिनी कशी होती, त्यांनी कोणत्या व्रताचं आचरण केलं होतं, त्यांनी अध्ययन कसं केलं, हे आपल्याला बघायचं आहे. श्रोते हो, आजचा हा भाग आपला इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.